नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज या व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार, या दिवशी महाशिवरात्री आली आहे आणि आपण अत्यंत मनोभावे भक्तिभावाने महादेवाची उपासना आणि पूजा करत असतो. याचबरोबर महामृत्युंजय मंत्र, रुद्राभिषेक, जलाभिषेक या सर्व सेवा केल्या जातात. महाशिवरात्रीच्या वेळेस आपल्याला आपल्या घरामध्ये घरातील दोष, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी महादेवांची उपासना करायची असते. पण महाशिवरात्रीचे प्रमुख काही नियम सुद्धा असतात. हे नियम जर आपण पाळले तरच संपूर्ण जे काही महाशिवरात्रीचे व्रत आणि नियम त्याचे फळ आहे ते आपल्याला मिळत असते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या वेळेस या तीन लोकांनी चुकूनही उपवास करू नये. कोणत्या आहेत त्या तीन व्यक्ती, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कोणकोणते नियम पाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची आणि त्याचबरोबर शिवशंकर यांची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. या महिन्यात महाशिवरात्रीला शिवा आणि भक्त शिवाच्या मिलनाचे पावन पर्व मानले जाते. शिवरात्री प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला येते. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील शिवरात्रीला विशेष महत्त्व असतं, म्हणून ही शिवरात्री महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, त्यामुळे यांची पूजा करणे विशेष महत्त्वाचं असतं. दोन हजार पंचवीस मध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. तर तो सव्वीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार आहे. तर समाप्ती सत्तावीस फेब्रुवारी आठ वाजून छप्पन्न मिनिटांनी सकाळी होणार आहे. महाशिवरात्रीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर सव्वीस फेब्रुवारीच्या रात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहाराची पूजा विशेष महत्त्वाची मानली जाते. आपण महादेवाची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर झाल्याशिवाय राहत नाही. या दिवशी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी घरात मातीचे शिवलिंग बनवून किंवा वाळूचे शिवलिंग बनवून त्याचे विधिपूर्वक पूजन करू शकता. बेलपत्र अर्पण करावे. या दिवशी शिवपुराणाचा पाठ करून महामृत्युंजय मंत्राचा जप करणे खूप शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण करावे. महाशिवरात्रीची पूजा निश्चित काळामध्ये करणे सर्वोत्तम मानले जाते. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहरी पूजेसाठी विशेष महत्त्वाचे असतात.
पार्वतीने भगवान शिवाला पतिरूपात मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या आणि विशेष आराधना केली आणि त्या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांनी माता पार्वतीशी विवाह केला. त्यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि पवित्र देखील मानला जातो. ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाही किंवा आपल्या मनाजोगा वर किंवा वधू मिळत नाही त्यांनी महाशिवरात्रीचा उपवास आवर्जून करावा. असं केल्यामुळे आपल्याला वर आणि वधू आपल्या मनाजोगे मिळत असतात आणि त्याचबरोबर लग्न जमण्यामध्ये अडचण येत आहे तर त्या देखील दूर होत असतात. त्याचबरोबर या दिवशी अजून भरपूर असे नियम आपल्याला पाळायचे असतात. आता त्याबद्दलची सर्वात प्रथम आपण माहिती घेऊयात. भगवान महादेव आपल्या छोट्याशा भक्तीला सुद्धा प्रसन्न होत असतात, पण त्यांचे पूजेचे नियम आहेत ते अगोदर कठोर असतात आणि जर आपण ते नियम पाळले तरच आपल्याला संपूर्ण पूजेचं आणि उपवासाचं फळ देखील मिळत असतं. भगवान महादेवाने माता पार्वती यांचे विवाह सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झालेला होता. त्यामुळे या दिवशी महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. त्यावेळेसच आपला उपवास आहे किंवा होत असतं, त्याशिवाय आपला मानलं जातं. त्याचबरोबर आपण महादेवाच्या वरती मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण करत असतो. त्यामध्ये अर्पण करत असतो दह्याचा, पंचामृताचा, मधाचा वापर केला जातो आणि पंचामृताने महादेवाला अभिषेक करतो आपण. या गोष्टींचे विशेष करून ध्यान ठेवायचं आहे. त्यामध्ये आपण अभिषेक करणार आहोत त्यावेळी सर्वप्रथम पाणी अर्पण करायचं असतं, त्यानंतर अभिषेक करायचा असतो आणि नंतर अभिषेक पूर्ण झाल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाणी अर्पण करून देवांना स्वच्छ करायचं. हे नेहमी लक्षात ठेवायचं असतं की महादेवांच्या पूजेमध्ये तुळस संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. महादेवांना चुकूनही तुळस अर्पण करायची नाही. तुळशीची मंजिरी किंवा तुळशीचे पान देखील अर्पण करायचे नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त काळ झोपू नये, तसेच दिवसा झोपणे सुद्धा टाळावे. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी केस धुतले तरी चालतील, महाशिवरात्री दिवशी केस धुणे टाळावे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. यामुळे आपला असलेला पितृदोष, कालसर्पदोष निघून जातो. त्याचबरोबर काळे तीळ तुमच्याकडे नसतील तर थोडेसे गंगाजल सुद्धा टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे घालू शकता. पांढरी वस्त्र महादेवाला शुभ मानली जातात. काळ्या रंगाचे किंवा निळ्या रंगाचे कपडे या दिवशी चुकूनही आपल्याला घालायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण व्रत करत असताना व्यसनी पदार्थ चुकूनही खायचे नाहीत. कोणत्या गोष्टीचे व्यसनही या दिवशी चुकूनही करू नये. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काही ठिकाणी केतकीची फुलं महादेवावरती चुकूनही अर्पण करायची नाहीत. या दिवशी अभिषेक करत असताना जर महादेवांवरती शंखाभिषेक चुकूनही अर्पण करायचा नाही. शंख हा महादेवाच्या पूजेमध्ये संपूर्ण वर्ज्य मानला जातो, कारण या दिवशी शंकासुराचा वध झालेला असतो. महादेवाच्या पिंडीवर आपल्याला हळद आणि कुंकू हे चुकूनही अर्पण करायचे नाहीत, कारण ते एक स्त्री तत्वाचे प्रतीक आहे. शिवलिंगाला हळदी कुंकू अर्पण करू नये. हळद आणि त्याचबरोबर कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे हळद कुंकू महादेवांना चुकूनही अर्पण करायचे नाही. या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. आपण ज्या वेळेस उपवास करत असतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टींचे प्रामुख्याने लक्षात ठेवायचे असतात. त्यामध्ये या दिवशी भगर खाणे ही संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. या दिवशी भगर चुकूनही आपल्याला खायची नसते. त्याचबरोबर जर तुम्ही उपवास करत असाल तर सोयाबीन तेल किंवा सूर्यफूल तेल किंवा इतर कोणतेही तेल वापरता येणार नाही. फक्त शेंगदाण्याचे तेल चालेल. त्याऐवजी तुम्ही शुद्ध गाईचे शुद्ध तूप सुद्धा वापरू शकता. ते आपण पदार्थ बनवण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी कांदा, लसूण आणि अंमली पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. तसेच नॉनव्हेज सुद्धा आपल्याला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. उपवासाचे पदार्थ बनवत असताना मिठाचा वापर करतो, पण मिठाचा वापर शक्यतो टाळला तरीही चालतो. भगवान महादेवांच्या पूजेमध्ये आणि त्यांचा उपवास करत असताना आपल्याला पाळायचे आहेत हे नियम. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की महाशिवरात्रीचे उपवास कोणी करू नये आणि कोणी करावा याबद्दलचे आता आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या जोडप्यांनी या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्यानंतर पुढचा जो नियम आहे तो म्हणजे या दिवशी दिवसभर चुकूनही झोपू नका. या दिवशी दिवसात झोपण्यास संपूर्णपणे वर्ज्य असतं. प्रत्येकाने आपल्या घरात पाळलं गेलंच पाहिजे. हा नियम खूप महत्त्वाचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न ठेवा. घरामध्ये स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही सदस्यावर अपशब्द वापरू नका. आपल्यामुळे कोणाचं मन दुखवेल, आपल्यावर कोणी नाराज होईल किंवा नाराज होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. आता आपण पाहूयात की कोणत्या व्यक्तीने महाशिवरात्रीच्या व्रताचा उपवास करू नये. नंबर एक, गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरी सुद्धा चालेल. महाशिवरात्रीचे व्रत हे वृद्ध लोकांनी सुद्धा करू नये. शरीर साथ देत नसेल तर तुम्ही जे व्रत करत असाल तर आपल्याला त्याचा कोणताही फायदा होणार नाही. त्यामुळे जर तुमचं शरीर साथ देत असेल तरच तुम्ही हे व्रत करावं. या दिवशी तुम्ही फलाहार घेऊ शकता. पोटभर उपवासाचे पदार्थ सेवन करावे, मनोभावे पूजा करावी आणि भक्ती केली तरच महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. नंबर तीन, आजारी व्यक्ती. त्याचबरोबर वयोवृद्ध व्यक्तींची तब्येत जर ठीक नसेल, आजारी असतील तर हे व्रत करू नका, त्यामुळे आणखीनच त्रास होऊ शकतो. आणि जर तुमची इच्छा असेल उपवासाचे पदार्थ खाऊन घ्या, पूर्णपणे उपाशी राहू नका, भरपूर प्रमाणात ते पदार्थ घ्या. आपली श्रद्धा भक्ती महत्त्वाचे आहेत. या तीन व्यक्तींनी शक्य नसल्यास उपवास नाही केला तरी चालेल. महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने अर्पण करत असताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावी. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण महाशिवरात्रीची माहिती पाहिली आहे. आणि या दिवशी आवर्जून एकशे आठ वेळा महादेवाचा मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. धन्यवाद.